ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, सर्पमित्र विजय पाटील या चॅनलवर सर्वांचे स्वागत. लोकरेवाडी, तासगाव तालुका. आज भावाचा दिवस आहे. आज भावाचाच उपवास आहे ना नागाचा? अरे हा, म्हणूनच आलाय. फडी काढताय. कशात शिरलाय बाळा?
इकडे दगड मोकळे ते टाकी कट्ट्याची गेला.
कुठनं हात घुसलाय?
इकंड इकंड आलतंय.
हितनं घुसला ना.
हा, इकंड आत गेला.
एक काम करता, थोडं टिकाऊ नाही खोर आणता, थोडी दगड काढली चालते.
चल.
आणि ये बाहेर ये, तू का आत बसलायस खिडकीत?
बघ, गेला.
<laughs> ये बाहेर ये. आज भावाचा उपवास धरणार.
साप तर केवढा आहे बघू दे आधी.
साप तर केवढा आहे बघून तिला. की शेवटी आपण सोडायचंच आहे ना त्याला काढायला. आधी बघूया, आत गॅप नाही ना.
माग सर जरा चप्पल घालून. कुठं गेलेलो?
तिथं तिथंच गेला, तिथकडे काढ सध्या.
ह्यातच गेलाय.
हे दगड काढ सांगतो तुला चौकास मला म्हणते. अशी पाण्याची टंकी ठेवल्यानंतर साप येतात मित्रांनो, बरंचच कष्ट करावं लागतं. भैया जरा मोरलं घे, भैया ही ही मोरलं घे पुढं साईडला, नको झाडवं ते.
कोण आहे खरपायला?
पकडून ओढतच नाही ना.
टाकी पडल पडल, टाकी पडलच ती.
टाकी पडेल म्हणून दोन तू दगड देतो भैया, खोरं घे इथं. खोराला लोकरेवाडी गाव येतोय मित्रांनो. पाण्याची टंकी बरेच दिवस घरात ठेवल्यामुळं असे साप येतात. आणि शुभमनं चांगल्या पद्धतीने खांदलेलं आहे. तुझा आज बर्थडे आहे ना? आणि श्रद्धाचा भाऊ लॉक झालेला आहे. हम्म गंभीर का झाल्यास? गावील का नाही? ठीक आहे. हा हा, तिकडे मोकळंच करताना. हम्म
थांबा थांबा, काढू टाक.
अरे बघा चालू पाय खाली नाही झाले अजून.
किती आहे रे अजून?
अंकुर आडवी कर की. इकडे
ओ भैया, तुमच्या अंगावर येईल, थांबा, पाणी सांडा.
थांब जरा.
श्रद्धा, बाजूला हो.
नीट नीट आहे, नीट आहे.
नाही पडत, इथं पडत नाही.
अरे आड्याला धरा, आड्याला धरा, आड्याला धरा.
नाही हो पडत,
इथं पायावर पडते इथं.
उद्या टाकी वरती पाण्याचं पायावर पडेल.
नाही त्या पडत.
जाऊ दे पुढे.
खाली आडवी करा, आडवी करा, आडवी करा.
त्या इटा बाजूला टाका आधी.
पाणी जाऊ दे आधी, पाणी जाऊ दे, पाणी
त्या इटा बाजूला घ्या.
ऐ.
हे घे, उचल कोण आहे.
पण एवढ्या दिवसात इथं कधी दिसलं नाही.
पाणी लवकर.
पण अहो, माग ना. धामीन आहे काय? माग ना तिकडं आलतो, मम्मीने बघत होती. होय, धामीन आहे, पण अं, हे कधी सुद्धा नव्हतं एवढ्या दिवसात.
तिल्या इकडे वाईस पार की.
कधीच दिसत
तिल्यानं पार घेतलं झाले. मग ते
हा, बरोबर आहे, बरोबर.
आहे रोहन.
इकडं कॅमेरा.
पाणी दे.
ती स्टिक त्या पाठीमागे.
मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण इंडियन स्पेक्टिकल कोबरा चावण्यासाठी किती ॲग्रेसिव्ह झालेला आहे बघा.
लांब कशी करायची?
श्रावण महिना म्हणजे त्याचा सीझन आणि या शेतकऱ्यानं
आता दिसतंय.
थांब थांब श्रद्धा,
भरणे.
कुठं जाणार आहे तो?
स्टिक लांब करा.
काढ की फुटलं बटन, फुटलं काढ. हा, दाब. हा, लॉक कर. आणल्या आणल्याचं उद्घाटन, अजून सत्कार करायचा आहे तेवढ्यातच उद्घाटन.
अडकलंय काय?
तिकडं अडकलंय.
हा, मागणं घे काढून.
तिथं अडकलंय वाटतं.
फडी काढल्यावर ना धामण सगळ्यात बिनविषारी साप. काय म्हणतोय, नाही म्हणतोय. हा, पलीकडे घे श्रद्धा.
श्रद्धा इकडे आणा आता मोठी भरणी. हा थांबते तर चालतंय. हा मात मात नाही, जर लयच मोठा आहे.
त्या दिवशी आमच्यात होती बघा शिलावहिनी, म्हणले शिलावहिनी आमच्यात लय मोठ्या मोठ्या
आतराळी केलं का नाही पळा येत नाही त्यात.
काय केल्यावर
असं वर मागण्यावर उचलल्यावर पळा येते का?
नाही मामा, तसं नाही, टेकायचा प्रश्न नाही.
टेकतच नाही खाली ना.
सापाला ते लोक म्हणतात ना वर उचलला मनक मोडते डाय धरतोय.
ते तसं नाही म्हणत मी.
हा हा
का ना होय.
हे आता जमिनीवर जर टेकलं सप्पई सप्पई टेकलं तर ते पळतंय का नाही?
हा हा पळतोय. वर उचलला तिनं संपर्क संपर्क तोडला.
हा मग तेच वर उचलल्यामुळे पळा येत नाही ना ते.
आता कसं आहे तुम्हाला सांगू का, हा संपर्क तोडला. आणि आज भावाचा दिवस आहे मित्रांनो. श्रद्धानं छान असा सुंदर नाग रेस्क्यू केलेला आहे लोकरेवाडी गावात.
नाही चालत रे, तेवढ्याच बसतोय तो.
होय नव जबरदस्त आहे ना नाग, पिवळा जरत आहे. हा हा पिवळा आहे एकदम.
जबर आहे बरं
मस्त नाग आहे.
बसतो का एवढं? नाही बसत.
नाही नाही
हा बसेल त्यात, त्यात बसेल ताई, त्यात बसेल.
टोपा नाही आहे त्याचं, टोपा नाही तिच्या.
बसतोय बसतोय त्याच्या
तुम्ही कुठे
दे बा दे की भैया त्याला टोपण काढून द्या तिला. येत नाही तुमच्याकडे, भिवू नका तुम्ही.
तुमच्याकडे बघतोय बघतोय तुम्हाला खरे,
माळकरी आहे.
तुम्हाला काय कळत नाही, तुम्हाला खरे.
बिचाऱ्याची टाकी कष्टातनं ठेवलेली होती,
पण ही महत्वाचं
मला वाटतंय तिथं ते हे महत्वाचं आहे हो.
तिथं आणि अड्डाच झाला असता ना त्या सापांचा.
बेडकं बेडकं त्या पाण्यामुळे.
छान. आणि मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण नाग आहे, ज्याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येते. असा सुंदर असा श्रावण महिना सुरू झालेला आहे. आज भावाचाच उपवास आहे. सर्व फॉलोअरांना शुभेच्छा. श्रद्धाच्या नशिबात आहे की नागाची आज पूजा करून आपल्यात हे करतात ना, काय म्हणायचं.
नागपंचमी.
हा नागपंचमी, आज भावाचा उपवास.
बसते का नाही?
पायापाशी इकडे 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 बाजूला टोकन उजव्या हाताला.
त्याला बाहेर यायला येत नाही आता.
होल पाडायला काहीतरी आणत आहे
ते दाबा नसेल तरी.
दाबा ना दाबा.
ही नाही का टेस्ट?
घराच्या सभोवती. असं कोणी खेळगा रचू नये मित्रांनो. असे साप मानवी वस्तीत येतात, यांचं अभिनंदन की या सर्वांनी मिळून या सापाला जीवदान दिलेलं आहे. आणि साप हा अन्न साखळीतला महत्त्वाचा घटक असून तो वाचवण्याचं सदैव हे कार्य असंच चालू.
चावायला येईल.
चावायला येतोयस, आता काय करायचं? आज त्याचा उपवास आहे आणि तू धरलायस. बैठ.
हा नाग आहे आणि इथं जास्त म्हणजे अ, पाण्याची टाकी होती, त्याच्यामध्ये पाणी भरपूर होतं आणि फक्त वरून सिमेंटनं लिपलेलं आणि खाली आत म्हणजे दगडांचं सगळं पोकळच होतं. आणि तिकडून येऊन तो त्याच्यात जाऊन बसलेला. त्यांनी पाहिला होता, गेलेला नाग साप होता म्हणून. आणि उद्या नागपंचमी म्हणून
टोपण बाई.
हा उद्या नागपंचमी, आज भावाचा उपवास.
आणि हं, आणि उद्या नागपंचमी आहे. आणि नाग उद्या नागपंचमी असल्यामुळं आज अ, म्हणजे उद्या असल्यामुळं आदल्या दिवशी सगळ्याजण म्हणजे उपवास करतात, त्याच्यामुळं आज तो दिवस आहे. आणि हा नागसाप अ, इथं येऊन
ए मगाशी कोण बघत.
तो पाया पडायला या मागाशी म्हणतो तो कुठं
लोकरेवाडी येते.
दोन दोन दिवसात श्रद्धा भावेनं पुजतेत नागपंचमी आणि भावाचा उपास म्हणून, अन्यथा काट्या काढतात.
आहे कुठं आहे.
हो की दांडके, किती दांडके आहेत बघ.
आणि सांगली जिल्ह्याचा तिसरा बत्तीस
हे एक, हे दोन, हे तीन. आलं का लक्षात?
बत्तीस नागपंचमीसाठी फेमस आहे ना आपला सांगली.
हो, बत्तेश्वर आहे.
हां, बत्तेश्वराला फेमस आहे, पण तिथं पकडायला किंवा जिवंत नागाची पूजा करण्यास नाही ना, बंदी आहे सगळी. आणि श्रद्धा कोणी दांडकी नाहीत काढली पाहिजे ती, बरोबर. नागपंचमी दिवशी नाग पूजायचा आणि कोणताही साप येऊन कोणाला चावत नाही आहे आजी. म्हणजे की तुमच्या अंगावर जरी ठेवला तरीही चावत नाही, त्याला धोका वाटला तर तो साप चावतोय, बरोबर. तुमचे गैरसमज काय, डाय धरतोय जुन्या माणसांचे, तसं काही एक नाही आहे, फक्त लोकांच्या त्या गैरसमजूत आहेत.
ते भेटे जीवाला.
हां हां, बेत्या जीवाला त्यामुळं. आणि भाऊ भावाचा उपवास असल्यामुळं सर्वांची तर अभिनंदन.
आणि उद्या नागपंचमी आहे आणि आमच्या सर्पमित्र विजय पाटील या चॅनलकडून तुम्हा सगळ्यांना यूट्यूब फॅमिलीला नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आपण त्याचं नाव काढणं म्हणजे त्याच्या मनात सुद्धा असून गेलं तर मागणं मोरणं जात आहे पण.
आणि लोकरेवाडी येथे हा मोठा नाग पकडलेला आहे.
घरमालकाचं नाव काय त्या लोकरवाडीतल्या? काय रे तुझं नाव? अंकुर पवार.
अंकुर पवार लोकरेवाडी यांचं मनापासून अभिनंदन की त्यांनी भीतीपोटी व नागपंचमी असल्यामुळं कोण साप मारत नाहीत, कारण दोन दिवसच फक्त मारत नाहीत आणि हिरवी मारतात आणि दोन दिवसात साप आल्यानंतर तो देव समजतात असं समजतात. पण असं समजू नका, हिरवी पण त्याला वाचवा, सणा दिवशी पण वाचवा, सगळ्या दिवशी त्याला वाचवा, मारू नका. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, साप वाचवा.